नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत ऋतू आणि मन. तर मंडळी, आपली सखी बऱ्याच वर्षांनंतर यंदा परत एकदा माहेरी आली आहे. तिच्या मनात जी इच्छा होती बालपण शोधण्याची, ती इच्छा इतक्या वर्षांनी पूर्ण करण्याच्या उद्देशाने ती माहेरी आली आहे. कारण आता बराच काळ लोटला आणि लेकरं बाळं मोठी झाली, तिला आता उसंत मिळाली. ती माहेरी आली खरी, पण आई वडील, भाऊ बहिणी सगळे आता काळाच्या पडद्याआड गेलेत. ते घर तरी कुठे? कितीतरी बदल झालेले तिला दिसले माहेरच्या गावात. पण तरीसुद्धा एक निश्चय करून तिने बालपण शोधायचंच ठरवलं आणि माहेरच्या गावाला आली. या बालपणावर इर्शाद कामिल यांची एक चारोळी खूप छान आहे. सपनोंका वो आंगन कहां, दर्पन बता बचपन कहां, सीधा सरल था जीवन जहां, भाईसे यारी बहनों से मस्ती, उडती पतंगो जैसा था मन, मन में ना उल्झन ना थी जलन, होती ना थी अनबन जहां, दर्पन बता बचपन कहां, दर्पन बता वो बचपन कहां. तर आपल्या माहेरवाशिणीने, आपल्या सखीने बालपणीच्या खुणा शोधायच्याच असा कयास बांधला आणि सर्व क्लेश झटकून टाकून उत्साहाने तिने बालपण शोधायला सुरुवात केली. मनाची हीच तर गंमत असते. सकारात्मकता मनात बाळगली, नकारात्मक क्लेश दूर केले की जीवन कसं उत्साही होतं, नवी उमेद मिळते. काय म्हणते आहे आपली माहेरवाशीण सखी? सापडलं का तिला तिचं बालपण? सापडल्या का तिला काही खाणाखुणा? ऐकूया चला हरवलेले बालपण या कवितेत. आता फिर्यादच हवी करायला पोलीस स्टेशनात वाटते मला. आता फिर्यादच हवी करायला पोलीस स्टेशनात वाटते मला. शोधत आहे मी बालपणाला, पण सापडतच नाही कुठे मला. त्या बालपणीच्या खाणाखुणा भुलवीत होत्या माझ्या मना. त्या बालपणीच्या खाणाखुणा भुलवीत होत्या माझ्या मना. म्हणून सवड काढून बघा, ठरवून आले मी माहेरच्या गावाला. शोधता शोधता दमून गेले, हुडकून हुडकून थकून गेले. शोधता शोधता दमून गेले, हुडकून हुडकून थकून गेले, सापडतच नाहीत बालपणीच्या खुणा. पोलीस स्टेशनचा रस्ता सुद्धा गवसला नाही जरासुद्धा.
वळणावरचे ते झाड बुचाचे, वळणावरचे ते झाड बुचाचे, फूल त्याचे लांब देठाचे, सुगंध त्याचा मनलुभावी, झणात गजरा गुंफून होई. ते वळण आणि ते झाड काही दिसेना आता मला कुठेही. स्वर्गीय सुगंधित पारिजातक, स्वर्गीय सुगंधित पारिजातक आणि दैवी कृष्णकमळ, दारासमोरील कृष्ण तुळस आणि हौदातील नीलकमळ. ते सारवलेले अंगण टुमदार, ते सारवलेले अंगण टुमदार, रांगोळीची रेघ उठावदार, कुठे लुप्त झाले ते सर्व बहारदार, काळजात रुतले जणू शस्त्रधारदार. धावे मेट्रो सर्वदूर धडधड, धावे मेट्रो सर्वदूर धडधड, पक्षी विसरले पंखांची फडफड. शांततेची झाली पडझड, ऐकू येते फक्त गडबड आणि वाहनांची ती खडखड. या कोलाहलातच हरवलेले, या कोलाहलातच हरवलेले बालपण मी शोधू पाहिले. कुठे कुठे मी तया हुडकले, नाहीच मला कुठेही गवसले. निराश झाली हो. कुठे कुठे मी तया हुडकले, नाहीच मला ते कुठेही गवसले. शोधिता शोधिता अवचितपणे, शोधिता शोधिता अवचितपणे, दोन सवंगडी ते बालपणीचे, दत्त म्हणून उभे ठाकले, आनंदाचे अश्रू दाटून आले. हरवले हरवले म्हणता म्हणता अविभाज्य भाग तो बालपणीचा. हरवले हरवले म्हणता म्हणता अविभाज्य भाग तो बालपणीचा, अलगदपणे सापडून गेला, मजवर सुखाचा वर्षाव झाला, अपरिमित सुखाचा वर्षाव झाला, मजवर अपरिमित सुखाचा वर्षाव झाला, सुखाचा चिंब वर्षाव झाला. धन्यवाद रसिक श्रोते हो. नमस्कार रसिक श्रोते हो. आज आपल्याकडे आले आहेत पुष्पा देशमुख. त्या त्यांच्या बालपणीच्या काही आठवणी आपल्याशी शेअर करणार आहेत. ऐकूया आपण. आधी त्यांचं स्वागत करूया. नमस्कार पुष्पाताई, Dil Se चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत.
बचपन के दिन भी क्या दिन थे, उड़ते फिरते तितली बनके, बचपन के दिन भी क्या दिन थे. नमस्कार, मी पुष्पा देशमुख. आताच मी दीपा बावधने यांची कविता ऐकली आणि मी माझ्या बालपणात डोकावले. जरी मी मुलांना घेऊन औरंगाबादला माझ्या माहेरी जात होते, तरी काही काळानंतर त्यात खंड पडला. मुलं कॉलेजला गेल्यानंतर 5-1 वर्षांनी जेव्हा मी परत औरंगाबादला गेले, सॉरी, आता त्याचे नाव बदलले असून छत्रपती संभाजीनगर असे झाले आहे. बघा हो, माहेरच्या गावचे नाव देखील बदललेले आहे. या नवीन नावामुळे बालपण अजून हरवल्यासारखे झाले. <clears throat> आम्ही शाळा कॉलेजात टांग्यात बसून जात असू, पण ते टांगे पण अचानकपणे गडप झाले. सिनेमा थिएटरमध्ये महिलांसाठी स्पेशल आसन व्यवस्था असायची, आता ते थिएटर पण नावापुरते राहिले आहेत. मॉलमध्ये तरी छोटे सिनेमा हॉल असतात किंवा घरीच लोक टीव्हीवर, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन वगैरेवर सिनेमा बघतात. बालपणी मी सिनेमा बघायला जाणं हे एक मोठा कार्यक्रम असायचा, पण आता ते सगळं हरवलं आहे हो. सिनेमाप्रमाणेच कथाकीर्तनाला आईसोबत जाणे ही देखील परवडीच असायची. लहानपणी वाडे होते, त्यामुळे शेजाऱ्यांशी जवळचे संबंध होते. पण ही वाडा सिस्टीम आता दिसेनाशी झाली आणि शेजार पण परका झाला. आता तुम्हीच सांगा, इतकं सगळं बदललेलं असताना बालपण कसं हो सापडणार? मला असं वाटतं कदाचित प्रत्येक पिढीचा जवळपास हाच अनुभव असेल. धन्यवाद श्रोते हो.
धन्यवाद पुष्पाताई. तुमच्या ह्या बालपणीच्या आठवणी ऐकून आमचे श्रोते पण नक्कीच त्यांचं बालपण शोधत असतील, त्यांच्या बालपणीच्या आठवणींमध्ये रमून गेलेले असतील. हो ना श्रोते हो? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.